नमस्कार दादा, आम्ही कबड्डी लाईव्ह एस एस आम्ही बहुतांश आता या वर्षातील हा एकशे पंच्याण्णव पट आहे, आम्ही लाईव्ह दाखवत आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार. सर
तर अ, मला तुमचं आधी नाव कळेल का?
ठीक आहे. माझं नाव आशिष रामचंद्र गवई, राहणार विजोरा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
हं? बरं, तर तुम्ही कुठं कुठं पट जसा पटावर शंकरपटावर गेलेला आहे?
हा, आता यावर्षी जेवढे समजा शंकरपट झालेले आहेत ते प्रत्येक मैदानाला गेलो आम्ही.
हां. अच्छा, तर तुम्ही अ, किती वेळा गुलाल उडवला आहे सब मैदानावर?
अं, तेव्हापासून मागच्या वर्षी वस्ती मागच्या वर्षी घेतलं मी विकत, त्यावेळेला तेव्हापासून गुलालातच आहे.
अच्छा. अच्छा, तर गुलालामध्ये हा बैल होता नेहमी, त्याचं नाव कळेल का आम्हाला?
हं. नेहमी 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 मिल्खा.
मिल्खा म्हणतात ना?
हो.
हा हा हाच तो मिल्खा जो प्रत्येक अ, मैदानावर गुलाल गाजवतो आणि प्रत्येकाला असा आनंदी करतो आपल्या मालकाला आणि गुलालामध्ये असा भरघोस लाल करून आपल्या मालकाच्या पूर्ण इच्छा पूर्ण करतो. तर अ, आपण मिल्खाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया त्यांच्या गवई सरांकडून.
तर समोर.
तर मिल्खा सध्या गरम आहे, कारण तो आता मैदानावर उतरणार आहे लगेच, कारण त्याला त्याच्या मालकाची इच्छा पूर्ण करायची आहे आणि प्र- पहिल्यांदाच आलेले गवई साहेब आपल्या बेलखेडमध्ये आज मैदान गाजवतील अशी त्यांना आशा आहे आणि खरंच त्या आशा पूर्ण हो. तर दादा, यांच्या बैलांबद्दल जे माहिती द्यायची म्हटलं तर यांचे जे तुम्ही जसं खिलाई करता ते कोण्या प्रकारचे असते?
हं. आमचं कसं आहे, आम्ही सकाळी पाच लिटर दूध देतो एका टाइमला आणि संध्याकाळी पाच लिटर आणि एक टाइम उंडा.
अच्छा, कणिक जसं ते म्हणतात, ढेप वगैरे लहान त्याला.
कणिक, हा हा ढेप नाही, गव्हाचा उंडा.
हम्म. आणि मग या यांना सोबती राहते वेगळा की तुम्ही तुमची?
वेगवेगळा वेगवेगळा.
अच्छा, जो तुम्हाला जो पटेल तो तुम्ही त्याला सोबती लावता.
हा, वेगवेगळा.
अच्छा, तर ठीक आहे. तुम्ही आमच्या गावामध्ये आल्यावर तुम्हाला कसं वाटलं तसं?
हा, आता या गावामध्ये आम्ही दुसरा झालो, मागच्या वर्षी पण आलो होतो.
हा, मागच्या वर्षी पण आले होते, बरोबर बरोबर.
मागच्या वर्षी पण आलो, मागच्या वर्षी पण गुलाल नेला.
अच्छा, या वर्षी पण आशा आमची पण आमची इच्छा अशीच आहे की तुम्हीच या वर्षी पण गुलाल न्या.
हम्म.
तर अं, आमच्या सर्व कबड्डी एस एस चॅनल प्रेमीकडून तुम्हाला करून भरभरून शुभेच्छा. म्हणजे एवढं बोलतो, नमस्कार.
ठीक आहे, धन्यवाद.
तुमचे पाठलाग दादा, त्यांचं नाव सांगा ना.
निलेश मनोहर छबिले, राहणार टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला.
तुम्ही दादांसोबत राहता.
दादांसोबत.
आता याच्यानंतर तुम्ही इथं गुलाल उडवल्यानंतर कुठं कुठे जाणार आहे पुढचा?
आता
आता ग रिसोड.
चला, पुढचा नेक्स्ट आम्ही आप- प्रत्यक्ष तुम्हाला रिसोर्ट मध्ये भेटू.
हे अजून कुठं कुठं झाले या हप्त्यात महिन्याचा कार्यक्रम?
आणि या या महिन्यातला जो कालावधी आहे तर तुम्ही समजा सतत चालूच आहात, मैदान गाजवता, बरोबर आहे.
चालूच चालूच.
तर मागच्या आठवड्यामध्ये किंवा या आठवड्यामध्ये कुठं कुठं तुम्ही अं, बक्षिसात?
आता कालच आम्ही राहुल
आता पर
अच्छा, राऊंडला.
जी गाव राहुल.
राहुलला गेला, जी गाव केला, जी गावला दुसरा केला, राहुलला पाचवा केला.
अच्छा,
आता उद्या इथलं काय होतं.
ओके ओके. आमच्या तर शुभेच्छा तुमच्याकडूनच आहेत आणि तुम्ही खरोखर आमच्या हनुमान संघाकडून सुद्धा तुम्हाला शुभेच्छा आहेत की तुम्ही प्रथम पारितोषिक इथं पटकावा आणि गुलाल तुमचाच आहे निश्चितच, त्याबद्दल काहीच शंका नाही.
धन्यवाद.
त्या बैलाचं इकडं त्याचं नाव काय?
लखन.
लखन, लखनला दाखवून दे एक वेळा.
लोखंडले.
ते सबस्क्राईब करून.
या चला. आम्हाला ते लाईन लागू दे, लाईन लागली.
बत्तीस जण झाले. गांधी का लाईव्ह करा.
हो का? लाईव्ह लाईव्ह. चला आता रसवून त्याला दोन
हो, कबड्डी
दाखव.
घ्या भोंगे खा कॅमेरामॅन.
अरे तो भेटला होता पण तो गडी वांग्या तो पण नाव
त्याला नाही बुटाई दोन. हा, घेऊन जा. आपण चाललो का घेऊन?
वांग्या वगैरे नाव
त्याला त्याला काय वाटलं, त्याला नाव काटलं पण म्हटलं डबल आपण करू, त्याला टेन्शन नको घेऊ. त्या नावाची त्याला ते तू ग्राउंडवर ये ना म्हटलं, तर का करून बरं बरं.
घरीच होता काय तो आता राणासोबत
मला म्हणलं शंभूला झाला एक सगळे आपले अर्धा घंटा पडला
त्याला त्याचा सर्वात शेवटी आहे शुभम भाऊ तयार राहा.
शंभू कोणते?
हा, तो शंभू आहे, ते तिघही भाऊ आर्मीत आहे.
कुठे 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 आहेत ते?
हा, आणि ते ते चालायला ते दडलं आहे.
अरे श्रीराम नावारा.
चला हा दिनेश दादा, ते शंभू जर चाला एक.
तर हे आहेत ना रे, हे हे आहेत ना पटप्रेमी आहेत ना.
अरे तिघही भाऊ आर्मीत आहेत ते. तर ते पटप्रेमीचे होते कोणते ते बघ, पन्नास जण लाईव्ह त्रेचाळीस जण झाले आता, पन्नास ते त्रेचाळीस झाले.
घेतली ती
ते कसं लाईन सुरू राहिली.
तर लाईव्ह वाले लाईव्ह वाले सबस्क्राईब लाईक करा. हा हा हे सागर भाऊ आताच नुकतीच पडलेली आहे.
बघा बघा बघा, या उन्हामध्ये सुद्धा आमचे शिवभाऊ सागर भाऊ सागर भाऊ नराज यांनी बघा सध्याच आपली नोंदणी जा- जाहीर केलेली आहे. खरंच उन्हा तानामध्ये जाऊन सुद्धा ते आता पंधराशे रुपये.
पंधरा नाव सांगा.
तुमचं नाव सांगेल आम्हाला कळालं प्लीज.
ते दे आपल्या जोडीचा जोडीचा
सागर अशोकराव नराजे, हिंगणी.
हे
जोडीचं नाव आहे आपल्या लाल बादशाह आणि गिरे.
गिरे.
अच्छा बघा, आता या बेलखेड नगरीमध्ये पहिल्यांदाच लात बादशाह आणि गिरे पळणार आहे आणि तो गुलाल आपल्या नावानं करणार आहे. खरंच या माणसाचं कौतुक करावं तेवढं आहे. आणि खरंच शेतकरी आहे बिचारा आणि उन्हात तानात फिरून आपल्या पावती पुरेच केली. आणि सर्वांना माझं लाईव्ह एवढंच म्हणायचं आहे, हे बघा बहुतांश पब्लिक सर्व लाईव्ह पटाचा आनंद घेण्याकरता आलेली आहे. आणि या आनंदामधून जे काही आता हे आमचे मामा, अच्छा हे आमचे काका आणि यांचे मामा हे सुद्धा पटप्रेमी आहेत. हे प- पटाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आलेले आहेत आणि त्यांच्या सागर भाऊ यांच्या जोडीला तेच धुरेकरू आहेत, तेच हकालणार आहेत आणि त्यांना प- प्रथम पारितोषिक पटकून देणार आहेत. धन्यवाद. हा सर,
हे हिट होऊन चला लवकर.
हा आलो आलो इकडे मी आलो पटाला आलो.
इकडून वापस येऊन आलो.
सबस्क्राईब करा भाऊ चॅनलला, ते करा, ते करा.
अरे बा, गावातच नाही जात ना मग काय करता?
इकडून वापस
हो
और लाईक तिकडे चाला, तिकडे चाला.
तो चालला ते चालला ना मध्ये.
हे हिट होईन चॅनल.
हो हो
ते हिट होऊन ना तो मग चला ना, दडवा ना. ते शंभूचा घ्या मला म्हणा लवकर.
नाही मॅडम,
जे जे लाईव्ह आहे
मॅडम आहेत ना, मॅडम
त्याला म्हणा लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणा.
शंभर लाईक करा लोक,
शंभर लाईक करा मित्रांनो.
शेअर करा.
हा, म्हणा ना.
आमच्या चॅनलला जे सध्या लाईव्ह आहेत त्यांना आग्रहाची विनंती आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हो सर.
गावाचे सदस्य.
चाला चाला ते हिट होत नाही.
शंभू कोणता आहे पहिले?
आपल्या गावाला घ्या ना आता.
त्या गावाला नाही.
शंभू झोपेल आहेत ना.
आर्मी कुठे? कुठे इकडे आहेत की कुठे? नमस्कार बंधू, हे आहेत आपले शंभूचे मालक वंगल्या, शाहीर आणि चितू बिजली यांचे तिघं भाऊ आपल्या देशाला सतत अविरत सेवा देत आहेत. तिघं भाऊ अविरत सेवा देत देऊन पटावर आपला मैदान गाजवत आहेत, आपलं गुलाल उडवत आहेत. आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ आणि त्यांची त्यांची मन राहून जाणून घेऊ. या इकडे.
कठीण दिली. कोणतं चॅनल आहे?
कबड्डी एस एस.
आम्ही कबड्डी एस एस लाईव्ह चॅनल कडून आलेलो आहोत. हे आहेत शंभूचे मालक, त्यांच्या मालकांचं आपण नाव कडून घेऊया.
तर माझं नाव आहे गणेश हरिभाऊ राऊत, तालुका वरुड, जिल्हा अमरावती आणि घोराडला असतो मी.
बोराट.
हां, घोराड आमचं मेन गाव आहे.
बरं बरं. तर दादा, आम्हाला तुम्हाला हे विचारायचं होतं की शंभूने कित्येक वेळा मैदान गाजवला आणि कित्येक वेळा गुलाल उडवला?
त्याचा आता काही तसं रेकॉर्ड नाही आहे, भरपूर मैदानामध्ये नंबर केला त्यानं.
बरं बरं.
हां.
दादांच्या म्हणण्यानुसार, सांगण्यानुसार कित्येक वेळा गुलाल, कारण गुलालाचा त्यांची गिनती नाही आहे, ते काही नोंद करून नोंद करून ठेवतील नाही, कारण खरोखर खरोखर तो बैल असा अप्रतिम दिसणारा आणि धावबाज आहे, फलंदाज आहे आणि इथं पण तो गुलाल उडवणार आहे आणि पहिल्या क्रमांकावर येणार आहे. तर दादा, त्याचे काही अनुभव असतील तर तुम्ही आम्हाला सांगू शकता का?
अनुभव आता माझ्यापेक्षा अनुभव जास्त माझ्या भावाला आहे.
अच्छा.
लहान तो गेला आहे ड्युटीवर, मी आलो सुट्टीवर म्हणून मग मी आलो घेऊन.
बरं बरं. बघा, हा एक विषय महत्वाचा आहे. दादा आपल्या देशासाठी सेवा करतात, अविरत आपल्या बॉर्डरवर असतात, बॉर्डरवर असतात.
ठीक आहे भाऊ.
आता ते त्यांचे जे मंदवे भाऊ होते ते ड्युटीला गेले आणि हे आले तर ते आता शंभूची सेवा करत आहेत. खरंच अशा माणसांचं टाळ्या वाजून कौतुक केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. खरंच. आणि आपण दादांकडून तिघाही भावांची माहिती जाणून घेऊ, ते कुठं लागले, कसे लागले आणि त्यांना हा इंटरेस्ट कसा आला हे जाणून घेऊ.
इंटरेस्ट आहे सम मेन समजा आमचे हे हे आमचे बाबा आहे आणि हा आमचा बैल पहिलावाला मंगल्या, तर आता पण आहे तो.
अच्छा. मंगल्या.
तर याच्यामुळेच आम्हाला शौक लागला.
अच्छा.
तर लागायच्या अगोदरच आम्ही लहान होतो तेव्हा जात होतो बाबासोबत. तर मग पटावर जाता जाता आम्हाला मग आमचं फिजिकल तसंच चांगलं होतं.
हा हा.
आम्ही टॉपच्या मध्ये टॉपमध्ये फिजिकल मारलं तिघांना. आम्ही दोघं जण एका भरतीमध्ये लागलो होतो, मोठा आणि मी, आणि नंतर लहान लागला. आता मी बँगलोरला आहे पोस्टिंग, लहान अ, जम्मूला आहे आणि मोठा पंजाबला आहे.
अच्छा अच्छा. बघा मित्र, आपण म्हणतो की बा आपल्याला जोडीचा छंद नाही, असं नाही तसं नाही, पण एक बघा, या जोडीपासून सुद्धा त्यांना एक नोकरी भेटली, देशाची सेवा करायची संधी भेटली. ते म्हणजे अशी की ते अविरत या बैलांसोबत पळायचे, धावायचे आणि स्वतः आपलं एक नाव अस्तित्व निर्माण करून त्यांनी आपल्या देशाचे देशाच्या एका डायरीवर आपले एक नाव नोंदलं की मी एक देशाचा सैनिक आहे, देशाचा सेवक आहे. खरंच अशा माणसाचं कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. धन्यवाद दादा. आम्ही कबड्डी एस चॅनल कडून आमचं खूप खूप आमचं अभिनंदन करतो. आमच्या गावामध्ये तुम्ही पहिल्यांदा आले त्याबद्दल सुद्धा तुम्ही आमचं आम्ही तुमचे अभिनंदन करतो आणि आमच्या सर्व कबड्डी चॅनल कडून तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमचा आजचा गुलाल हा तुमचाच असेल एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तुमचे धुरकरी?
आमचं धुरकरी आहे.
अरे सॉरी, धुरकरींचा सॉरी, काही अनुवादानं मी धुरकरीबद्दल माहिती देऊ शकलो नाही. धुरकरी त्यांचं नाव सांगतील.
सचिन अवचार आवार. मी शंभूचा धुरकरी आहो.
बर, तुम्ही शंभूला क- केव्हापासून म्हणजे अं, पळवत आहात मैदानावर?
दोन वर्ष झाले. दोन वर्ष नंतर गेलो होता हा.
अच्छा. याची खरेदी केव्हा झाली?
अं, दोन वर्ष झाले. दोन वर्ष झाले घेतला ते.
बरं बरं. आणि खरंच तुम्हाला असं अं, मैदानावर जेव्हा तुमचा बैल सुटत असेल, तो नंबराच्या क- तयारीत असेल, तेव्हा तुम्हाला तो जो आनंद भेटत असेल, त्या आनंदाचा तुम्ही थोडंफार विश्लेषण करून सांगू शकता का आम्हाला?
हो, बैल पळाला तर नंबर होते आणि बैल बैल पळण्यासारखा आहे.
हा. आणि ते श्रेय तुम्हाला पण लागते ना?
हो हो.
त्या त्या श्रेयाबद्दल खरंच दादांचं पण कौतुक केलंच पाहिजे.
हो. हो.
आणि दादांना टाळ्या वाजवून अभिनंदन खरोखर. धन्यवाद दादा.
कमेंट टाकून आले ना आपले मुलाखत घेणाऱ्याचं नाव आहे.
टाकून.
तुम्ही सांगा माझं नाव.
मी माझं नाव Santosh Chopde, Kabaddi S S live channel कडून आलेलो आहो. आमचा सर्व संघ इथे उपस्थित आहे आणि तुमच्यापर्यंत या पटाची सेवा पोहोचत आहोत. धन्यवाद. माझे परम मित्र, माझे सहकारी मित्र यश जाधव हे पण सुद्धा तुम्हाला सहकार्य करत आहेत आणि तुमच्यापर्यंत पटाची पूर्ण माहिती पोहोचवत आहेत. आणि तुम्हाला उन्हात यायची गरज नाही, घर बसल्या सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा आणि लाईव्ह लाईव्ह प्रोग्रामचा आनंद घ्या.
कूलरच्या हवे.
पुढची तू घे गावात.
नाही, गावातली भी.
हॅलो, हा बोला.
लाईव्ह शिल्लक झाले डबल.
अरे ये ना, कुठे असतो कुठे असतो, ये ना ये ना ये ना.
कमी झाले कसे का?
बस सबस्क्राईब करा, लाईव्ह करा, खपा खप.
शहबाज खान.
सबस्क्राईब करा फक्त खटाखट.
शहबाज खान.
चांगलं जमून आलं का पद्धतशीर? बस झालं मग.
शहबाज पटेल.
बरं बरं बरं, भेटून जाऊ आम्ही, भेटून जाऊ.
मी मग बकासूर मानतो ना मला. दादे.
हे पुढच्या.
हा, चला ना, चला ना.
दादा, मुलाखत घ्यायची होती की आराम करता थोडा वेळाने दादा? बरं बरं बरं, चला ठीक आहे.
आता
आता पट टाकू ना जरा.
लाईक, सबस्क्राईब, शेअर.
ते चालू झालं, ते चालूच आहे जरा जरा. माणसं वाढली की नाही?
मग वाढले होते, आता कमी झाले.
डबल होती ना.
आता सातच झाले.
चला आता लवकर लाईव्ह आता पटके इकडे चाललो रे.
सात लाईक आता.
चला चला चला, या पटाचा आनंद घेऊया. आपण आतापर्यंत सर्वांची माहिती घेतलेली आहे, इंट्रोडक्शन घेतलेलं आहे, कोणता बैल कुठं पळणार आहे, कुठं करणार आहे, काय करणार आहे याची आपण माहिती घेऊ. आता आपण लाईव्ह या ग्राउंडवर उतरणार आहोत. चला. श-
पुढच्या पुढच्या का तो काय ना आता इंटरव्ह्यू घेतला आता करायचं.
काय नाव?
काय आहे रे ते फिफ्टी फिफ्टी?
आता आता लगेच अवघ्या दहा मिनिटात फिफ अवघ्या दहा मिनिटात फिफ्टी फिफ्टी लक्ष सुटणार आहे. तरी सर्वांनी सब लवकर लाईव्ह येऊन ल- लक्षाचा आनंद घ्या, पटाचा आनंद घ्या आणि आपला आनंद वाढवा.
हा बेलखेडचा राणा सुटवला सुटत आहे आता.
हे शब्द हे शब्द हे आता बोललो, बाकी
बेलखेडचा राणा सुटत आहे.
काही नाही, पुढे फुकून टाक.
हा, एक जागे. हो.
अरे बा, तू काम धंदे नाही.
नाही, नाही, नाही.
थांब ना.
तर बैलाचं सांग बघतो.
बैलाला काय सांगा लागते? तो आपला आता सोडा लागते बैल आपलं.
कोणता आहे त्याचं नाव?
हा राणा आहे.
साला नाव तर खूप टाकलं एकशे सत्तेचाळीस.
हो, एकशे सत्तेचाळीस नाही रे, एके फोर्टी सेवन आहे.
मग एके फोर्टी सेवन आहे.
हो.
राहुल भाऊ या इकडे. राहुल भाऊ, काय राहुल दा, ते दाखव भाऊ तिथे.
नंद्या नंद्या दाखव म्हणतो तिकडला तो. तो पांढऱ्या कलरचा नंद्या दाखव म्हणते.
याची, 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 याची.
आम्हाला दाखवून त्याचा दे. हो, हे हॉटेलवाले दाखवत आहे. तेव्हा त्याला कपडे कंपनी येते. कपडे हे.
आता कमेंट नंद्या दाखव म्हणतात.
आणि इकडे.
हर हर महादेव रसवंतीचे मालक आपण यांना भेटूया, यांच्याकडून आपल्या पटाबद्दलची माहिती जाणून घेऊया. आता आतापर्यंतच्या महाराष्ट्रामध्ये तमाम जो पट झालेला आहे त्या पटांवर या पब्लिकमध्ये उन्हाळ्यामध्ये जे लोकांना शांत करतात, थंड थंड असा रसाचा ज्यूस पेय देऊन, त्यांच्याबद्दल आपण त्यांची माहिती जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
मयूर रामदास चोपडे.
खरोखर मयूर रामदास चोपडे यांचं कौतुक केलंच पाहिजे, कारण कारण की ते अविरत सेवा देतात. प्रत्येक महाराष्ट्रातील तमाम जिथंही पट असेल तिथं जाऊन आता आपल्या या लोकांना थंड पेय देतात, थंड ज्यूस देतात. त्यांचं पण आपण अभिनंदन कौतुक केलंच पाहिजे. त्यांच्याबद्दल काही मनोगत आपण त्यांचं व्यक्त करूया. तुम्हाला कसं वाटते पटावर येऊन?
छान वाटते.
त्यांना पण छान वाटते. आणि या या रसवंतीचे मालक त्यांच्या त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडी अं, माहिती घेऊया. तुम्ही तुम्ही आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच आला, आमच्या गावामध्ये पट अं, सुरू आहे, तर तुम्हाला या पब्लिकमध्ये या आनंदामध्ये जो तुमचा बिझनेस होत आहे त्याबद्दल तुम्हाला कसं वाटते?
समाधान वाटते.
समाधानी आहेत ते. धन्यवाद आपल्या गावामध्ये येऊन. खरोखर आता आपण पुढच्या प- पडावावर जाऊया. तो म्हणजे आता जो राणा आता आता जो राणा सुटणार आहे, ज्याचं गाव महाराष्ट्रभर जगभर गाजलेला आहे, त्या राणाला आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. ठीक आहे. आणि आपल्या या राणाचे मालक ते म्हणजे जुनेद सर शहा, हे ते पण सुद्धा आहेत मालक. मालकांचा इंटरव्ह्यू.
कबड्डी कबड्डी क्षेत्रात गाजलेलं आहे व्यक्तिमत्व.
कबड्डी क्षेत्रात गाजलेले व्यक्तिमत्व म्हणजे जुनेद दादा शाह आणि
यांचा राणा.
हा ना, तर पद्धतशीर बांधतो तुम्ही.
हा थांबा थांब रे.
हम्म.
हा चालता चालता नाही, थांबून थांबून.
आता आपलं
हा इकडे समोर आहे, समोर आहे, समोर येणार आहे.
सोडतील ना, कळलं कधी.
कबड्डी क्षेत्रात गाजलेलं नाव म्हणजे जुनेद दादा शहा व शहा परिवार यांचा आता सुटणारा ए के फोर्टी सेवन राणा.
राणा.
तर आता बैलाबद्दल त्यांना काही विचारू. दादा, बैल कोणत्या जातीचा?
गावरान गावरानच आहे, गावरान जातीचा.
गावरान. गावरान जातीचा. याच्या अगोदर कोणत्या पटात बक्षीस मारेल आहे ना?
पहिलंच मैदान आहे ते.
पहिलाच मैदान आहे, म्हणजे ट्रेनिंग पिरियडवर आहे.
हा, ट्रेनिंग पिरियड वर आहे.
तर मित्रांनो, यांनी कबड्डी क्षेत्रात खूप म्हणजे वीस वर्ष नाव गाजवलेला माणूस आहे, आणखीनही चालू आहे. तर आता लाईव्ह अटी संपवतो आम्ही. करा बंद ते काढा माईक. माईक काढ जा.
हा, नाही नाही, माईक दिसला पाहिजे ना, तुला जागा आहे.
आता आता आलेली
हा, यार तूच घे ना फक्त, तुला स्टेजवर जागा भेटते.
नाही.
इकडे जा, ठिक्यावर जा. इकडे कुठे?
त्यावेळेस जागा.
संतोष सर
म्हणना तू म्हणना.
म्हणा का?
अरे म्हणना.
हा ठीक आहे. आबा झाली, आबा इंटरव्ह्यू. अरे विचारतून दिले एवढ्या उन्हात आले राजा ते.
सध्या नाही ना, तर सध्या थोडी सुटून राहिली.
चला ना, आपला एकशे त्रेचाळीस सोडून दाखवू तो डाऊ. चला.
अरे थांब ना जरा, म्हणजे कधी लागूच दे त्याला जागेवर.
शेख अनीस चौधरी
हा, हे अनित अनित चौधरी.
राहणार बेलखेड.
आणि चालला.
रॉकेट आणि राणा गेले. रॉकेट बैलाचं नाव आहे, सोबत गेलेला आहे राणा. चला, शेख अनीस चौधरी,
ओ ते थैली आपली माहिती.
रॉकेट आणि राणा गेलेला आहे.
निलेश मामा झाली. या निलेश मामा.
परिचय काय
हा, परिचय नाही. तुम्हाला काय वाटतंय आज आपल्या गावात एवढा मोठा पट समजा भरलेला?
बापा एकच नंबर.
एक नंबर.
हा.
तुम्ही समितीत हा काय वाटते, कोणता बैल मारीन बक्षीस?
हा हा. बक्षीस आपल्या का अनिस भाऊ चौधरी.
अनिल भाऊ चौधरी यांचा बैल बक्षीस मारीन.
हा हा.
अरे बापरे. पुरा टाइमपास, पुरा टाइम पुरा टाइमपास
लय मजा आली, मजा आली.
अन्य आता त्या डोळ्यात दाखव मला, माईक देऊ दे, माझ्या युट्यूबचा व्हिडिओ आला ना करायला.
हा.
डोळ्यात दाखव ना आता, डोळ्यात दाखव.
लवकर या ताबडतोब.
ते लागते.
हा.
दादा समोर उभं राहू नका.
या वय बोला.
तर दादा, तुमचं नाव काय?
हा लावा जोडी लावा.
मला माझं नाव यश यश जाधव.
सांगत हो दादा, लोकेशन वाले.
लोकेशन आले आपण नाही.
शेख आणि राहणार बेलखेडा,
हो.
मागे मागे
रॉकेट आणि राणा सुटत आहे.
रॉकेट राणा पहिले दोन खेप पडला.
दादा, तुमच्याजवळ कोणता बैल आहे?
आपल्याजवळ मोंटू नावाचा आहे.
हा, अच्छा.
मोंटू उर्फ गणेश.
हम्म.
पहिल्यांदाच आणला पटात.
हम्म.
पाहू आता पैते की काय.
बरं.
सहीवाल जातीचा आहे तो.
बाजूला राहा, बाजूला राहा.
करा बंद आता. मी जातो मग घरी.
बरं.
करा. ते दाखव ना गणा.
हा, इकडे गंधा.
जोडी रेसावर झालेली आहे. खांबा लंबा झालेला आहे. खांबा
भाऊ, खंबा लंबा झालेला आहे, जोडी रेसआउट झालेली आहे.
रेसावट आहे.
ते तोंडात तोंडात काढला बे.
शेख अनीस राणा बेलखेडा
नाही ना बाबा.
तर अं, भाऊ तुमचं नाव?
आणि राणा होता. जोडी रेसावट आहे.
रोशन सुधाकर शंभर.
लाईव्ह चालू आहे.
झालेली आहे. जोडी फरार झालेली आहे.
काही सांग, काय बोलतो?
हा.
हा,
तर अं, कुठल्या गावचे तुम्ही?
धोंडे आखर.
अटी बेलखेडले बेलखेडले किती वाजता आले सगळं?
आम्ही कालपासून यायला भाऊ.
हो काय?
हा, कालपासून यायला आम्ही.
रातपासून काय बैल आणला की काय?
हा, रातपासून गेलो काल. हा, दोन बैल आणले ना.
बैल आणले.
हा.
बरं.
अरे बाबा रे, राम राम.
हे जे भाऊ, हे जे लग्न आहे नऊ दहा तारखेला लप मोठी मोठी का मागच्या बंद आहे.
हा, मागच्या महिन्यात.
हो, चालू आहे रे, चालू आहे का? आम्ही बंद करून ठेवलं.
हे आमच्या गावातले रिकामे बाजू.
चला करा बंद करा.
सोप्या कल्ला.